नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी आज एकदम साधी सोपी रेसिपी ट्राय केलेली आहे. म्हटलं ती तुमच्या सगळ्यांसोबत आपण शेअर करूया. म्हणजेच मी घरी आज बनवलेला आहे तवा पुलाव. तर तवा पुलाव बनवण्याची रेसिपी एकदम सोपी आहे. बाहेर आपण हॉटेलमध्ये खातोच, पण घरी म्हटलं आपण ट्राय करूया आणि खूप छान लागतो. तर सर्वात पहिले मी पनीर घेतलेलं आहे. पनीरचे मीडियम स्लाईस करून घेतलेले आहे, मीडियम आकाराचे. त्याच्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट थोडंसं चवीनुसार टाकून एकजीव करून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीडियम आकाराचे कांदा, टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक आकाराचे कटिंग करून घेतलेले आहे. नंतर अद्रक लसूणची पेस्टही करून घेतलेली आहे. तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच या भाज्या, म्हणजे शिमला मिरची, फ्लावर, हिरवा वाटाणा आणि उकडलेले बटाटे. आपण साधेही टाकू शकतो, पण साध्या बटाट्यांच्या टेस्टपेक्षा उकडलेले बटाट्याची टेस्ट खूप चांगली असते. तर सर्वात प्रथम मी कढई घेतली. कढईमध्ये तेल टाकलं. तेलामध्ये मी तेजपान टाकलेलं आहे, कारण की त्याचा सुगंध खूप छान येतो म्हणून. तर त्याच्यामध्ये तेजपान टाकल्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा लालसर असा भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ती मिक्स करून घ्यायची. टॉमॅटो टाकायचा. टॉमॅटो टाकल्यावरती आपण ज्या भाज्या कटिंग केलेल्या आहे त्या सगळ्या एकजीव करून मिक्स करून घ्यायच्या आणि त्याला झाकण ठेवून थोडा वेळ वाफू द्यायचं, म्हणजे त्या थोड्याशा वाफेवरती शिजवले जातील. त्याच्यामध्ये मग आपण पावभाजीचा मसाला टाकायचा. तर मी इकडे 2 पॅकेट टाकलेले होते, कारण की मी थोडा जास्तच बनवलेला. आणि चवीनुसार लाल तिखट थोडं, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्याप्रमाणे आपण टाकू शकतो. हळद टाकून आपण एकजीव करून घ्यायचं आणि सगळं मसाला एकजीव झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे, म्हणजे ते बटाटे स्मॅश नाही होत, अख्खेच राहतात. तर ते झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये आपण जे मिक्स केलेलं पनीर होतं ते टाकून पूर्णपणे एकजीव करून घेतलेलं आहे. आणि मी ह्यावेळेस भात काही उकडून नाही घेतलेला, कारण की मी भातच डाळ भात करणार होती, पण मला अचानक ही रेसिपी करूशी वाटली म्हणून मी भात शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये आणि शिजवलेला भात तो त्याच्यामध्ये मी मिक्स केलेला आहे. म्हणजे घरगुती पद्धतीने आपल्याला खूप छान असा करता येतो. डाळ भात खाण्यापेक्षा मुलांना काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करायला मिळते आणि चव अतिशय उत्तम आणि खूप सुंदर लागते. आणि पूर्णपणे एकदम छान असं शिजवल्यावरती त्याच्यावरती कोथिंबीरनी गार्निशिंग करून घ्यायचं आणि अशी आमची रेसिपी एकदम साधी, सिंपल, सोप्या पद्धतीने तयार आहे आणि मुलांना खूप आवडतेही. म्हणजेच बाहेर खाऊ घालण्यापेक्षा आपण घरच्या घरी तवा पुलाव करू शकतो आणि ही रेसिपी अगदी सिंपल आहे, याला काही जास्त वेळ लागत नाही, खूप छान प्रकारे अशी होते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.